भारताविरुद्ध ऑस्ट्रेलियाला पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना सिडनी cricket ग्राउंडवर खेळवला जात आहे. या सामन्यात rohit sharmaने माघार घेतल्याने कॅप्टन्सीची जबाबदारी जसप्रीत बुमराहच्या खांद्यावर पडली. नंतर जसप्रीत बुमराहने टॉस जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र कसोटीच्या दुसऱ्या दिवशी संघाची कॅप्टन्सी अचानक virat kohaliकडे का गेली, पाहूयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सिडनी कसोटीत भारतीय संघ ऑस्ट्रेलियाला कडवी टक्कर देत असताना संघासाठी तणावाची बातमी समोर आली. कसोटीच्या दुसऱ्या दिवशी लंच ब्रेक नंतर भारतीय कर्णधार जसप्रीत बुमराहने एक षटक टाकले. यानंतर तो मैदानाबाहेर गेला. बराच वेळ तो मैदानावर पुन्हा आला नाही, त्यामुळे virat kohaliला मैदानावर संघाची कॅप्टन्सीची जबाबदारी सोपवण्यात आली. सुमारे अर्धा तास ड्रेसिंग रूममध्ये राहिल्यानंतर जसप्रीत बुमराह बाहेर येताना दिसला. पण बुमराह संघाच्या जर्सीऐवजी प्रशिक्षण किटमध्ये दिसला आणि तो स्टेडियमच्या बाहेर जात होता. त्यानंतर एक व्हिडिओ समोर आला ज्यामध्ये तो कारमध्ये बसलेला दिसत आहे. सपोर्ट आणि मेडिकल स्टाफही त्याच्या सोबत आहेत. त्यामुळे बुमराह जखमी झाला असून तो मेडिकल स्कॅनसाठी गेला असल्याचे बोलले जाते. बुमराहच्या फिटनेसवर याआधीही अनेक प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्याच्या अचानक अनुपस्थितीमुळे त्याला गंभीर दुखापत झाली की काय अशी भीती चाहत्यांना लागली होती. पण या परिस्थितीत बुमराह लवकर बरा होऊन मैदानात परतेल अशी भारतीय संघाला आशा आहे, कारण त्याची उपस्थिती संघासाठी खूप महत्त्वाची आहे. विशेषतः गोलंदाजीत त्याच्याशिवाय संघ खूपच कमकुवत दिसतोय. दरम्यान याबाबत अद्याप B C C I किंवा टीम मॅनेजमेंटकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. बुमराहची दुखापत गंभीर असेल तर तो संघासाठी मोठा धक्का असू शकतो, कारण तो भारतीय गोलंदाजी आक्रमणाचा महत्त्वाचा भाग आहे. ही माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या Ek Number YouTube चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.